महेश अण्णांच्या निधनाचं वृत्त सकाळी क कळाल्यानंतर अतिशय दुःखद घटना घडली. कारण महेश अण्णांसारखा एक अतिशय अभ्यासू नेतृत्व की सोलापूर शहराचा पूर्ण अभ्यास असणारं, भौगोलिक असेल, सामाजिक असेल, सगळ्या गोष्टीचा अभ्यास असणार एक अतिशय अभ्यासू नेतृत्व आज आपल्यात नाही. यामुळं निश्चितपणाने सोलापूर शहराचं फार मोठं नुकसान झालं आहे. आणि असं एकाएकी जाण्याने जे दुःखाचा डोंगर त्यांच्या कुटुंबियांवर कोसळला आहे, त्याच्यातनं त्यां त्या सगळ्यांना शक्ती मिळो की या दुःखाच्या डोंगरातनं सावरण्याची. आणि महेश अण्णा एक असं व्यक्तिमत्व होतं की कधी मला महापालिकेत त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली, त्यांच्याकडनं फार काही शिकण्यासारखं होतं. ज्या ज्या वेळेस त्यांना एखाद्या गोष्टीबद्दल विचारायला जात होतो त्यावेळेस त्यांनी पूर्णपणे एक अभ्यासू पद्धतीने त्या सगळ्या गोष्टीची माहिती करून देत होते नवीन नगरसेवकांना. असं एक चांगलं नेतृत्व आज सोलापूर शहरातनं गेलो. निश्चितपणे सोलापूरच्या विकासाला याचा फटका बसला आहे आणि एक फार मोठी पोकळी राजकीय सोलापूरच्या राजकीय ह्याच्यात तयार झाली. या प्रसंगी फक्त भावपूर्ण श्रद्धांजली महेश अण्णांना.